इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी शिवशाहू विकास आघाडी तयार झाली होती, पण सन्मानपूर्वक जागा मिळत नसल्यानं शिवसेना उबाठा पक्ष स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरणार आहे. त्याबद्दलची घोषणा जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार परिषदेत केली. आता मशाल चिन्हावर ठाकरे गट शिवसेनेचे किमान 30 उमेदवार निवडणूक लढवणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रस्थापितांच्या विरोधात शिवशाहू विकास आघाडी तयार झाली. त्यामध्ये काँग्रेस, उबाठा शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा सहभाग होता. आज इचलकरंजीतील उबाठा गटाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. शिवशाहू विकास आघाडीकडून आम्हाला सन्मानजनक जागा मिळतील अशी अपेक्षा होती. त्यासाठी आघाडी धर्म पाळत आम्ही 15 जागांची मागणी केली, पण प्रत्यक्षात केवळ 2 जागा देण्याची तयारी दर्शवण्यात आली. त्यामुळं ठाकरे गट शिवसेनेतील कार्यकर्ते नाराज झाले. त्यानंतर संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्याशी चर्चा करून इचलकरंजी महापालिकेत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याचं जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सांगितलं. इचलकरंजीत किमान 25 ते 30 जागा स्वबळावर लढण्याची तयारी असून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि पक्षवाढीलाही मदत होईल, असा दावा संजय चौगुले यांनी व्यक्त केला. यावेळी मलकारी लवटे, आनंदा शेट्टी, सागर जाधव, रतन वाझे, अजय घाटगे, लक्ष्मण पाटील, अभिजित लोले, संजय लवटे उपस्थित होते.